बचत गटाच्या माध्यमातून हजारो महिला आत्मनिर्भर झाल्याने समाधान वाटते, संतोष सिंग रावत. महिलांचा आर्थिक विकास होऊन त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक कटिबद्ध असून संघटित होऊन बचत गटाची निर्मिती केलेल्या शेकडो महिला बचत गटांना विनातारण कर्जाच्या माध्यमातून आर्थिक सहकार्य केल्याने आज हजारो महिला आत्मनिर्भर झाल्याचे दिसत असल्याने समाधान वाटते, असे मत जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष संतोष सिंग रावत यांनी व्यक्त केले. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना बँकेचे अध्यक्ष संतोष सिंग रावत यांनी बँकेचे भाग भांडवल 148 कोटी असून 31 मार्च 2024 रोजी ढोबळ बँकेला जवळपास 26 कोटीचा निव्वळ नफा झालेला आहे. त्यामुळे आपली चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आर्थिक निकष व मापदंड कायम ठेवून राज्यात पाचव्या तर विदर्भात दुसऱ्या क्रमांकावर आहे, याचा आम्हाला अभिमान असल्याचे सांगितले. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या मूल, राजोली आणि चिरोली शाखेच्या वतीने स्थानिक श्री मा दुर्गा मंदिराच्या सभागृहात महिला बचत गट मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी बँकेचे संचालक संदीप गड्डमवार, कृषी उत्पन्न बाजार समिती मूलचे सभापती राकेश रत्नावार, क्रांतिज्योती सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष गुरु गुरुनोले, उपाध्यक्ष गुरु चौधरी, मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश्वर कल्याणकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी मंगल बुरांडे आदी उपस्थित होते. यावेळी महिला बचत गटाच्या पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त करताना बचत गटाला आर्थिक सहकार्य देऊन महिलांना आत्मनिर्भर होण्याची संधी दिली, याबद्दल बँकेच्या संचालक मंडळाचे आभार मानले व उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल मूल येथील गृहिणी महिला बचत गट आणि सावित्रीबाई महिला बचत गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या बँकेचे अध्यक्ष संतोष सिंग रावत व संचालक संदीप गड्डमवार यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन संजय पडोळे यांनी तर विभागीय अधिकारी प्रशांत तोटावर यांनी आभार मानले.